माजी आमदार बाबाजानी यांच्या नेतृत्वाखाली शेकडोच्या संख्येने पक्ष प्रवेश. राष्ट्रीय काँग्रेस पक्षमध्ये विश्वास ठेवून रेणापूर, पोयटाकळी, वसंतनगर तांडा, झरी, देगाव, सिमरून गव्हाण, देवनांद्रा येथील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी आमदार बाबा जानी दुर्राणी यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाने संबंध परभणी जिल्ह्यात राजकीय कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून संपूर्ण जिल्ह्यात विविध समाज घटकातील व इतर पक्षातील कार्यकर्त्याची काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याकरिता बाबा जानी यांच्या निवासस्थानी रिंग लागली आहे. याच अनुषंगाने दुर्राणी समर्थक कार्य कार्यकर्ते असलेल्या सय्यद यासीन व शेख सोहेल डांगे यांच्या पुढाकाराने तसेच शेख रशीद भाई व वाहेद खान पठाण सहकार्यांनी ग्रामीण भागातील अनेक ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी सेलू कॉर्नर ते गार्डन हाऊस पर्यंत मोठ्या थाटमाटात रॅलीच्या स्वरूपाने आगमन होताच आमदार बाबाजानी यांनी रॅलीचे स्वागत केले. उत्साहपूर्वक व आनंदमय वातावरणात झालेल्या या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्ताविक अनेक शेख खुर्शीद यांनी केले. तसेच ॲडव्होकेट यहया खान यांनी कार्यक्रमाला आपले मार्गदर्शन मनोगत व्यक्त केले.